तर यांनी ना मला फ्रेंडशिप डे निमित्त रंकाळ्याला घेऊन गेले होते. मला काही जायचं नव्हतं, माहीची टेस्ट होती आणि यांना वाटलं की मी रुसली असेल ते का, तर मी ते लॉंग व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर रंकाळ्याला गेलो आणि माही दुर्वा इथं खेळणार नाही असं होणारच नाही. त्या दोघींना अगोदर खेळवलं, मग दुर्वा काही कमी नाही, तिला एक एक्स्ट्रा लागते, तिला एक बलून पाहिजे होता, हा खूप मोठा होता, तो तिच्यासाठी बलून घेतला. आणि नंतर आम्ही गेलो रंकाळ्यावर, इथं पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि सगळे आपापल्या फ्रेंड्ससोबत आले होते. फ्रेंडशिप डे निमित्त सगळे सेलिब्रेट करत होते. आता माझ्या फ्रेंड तर सगळ्या बिझी आहेत, पण माझे मिस्टर घेऊन आले होते मला. इथं आम्ही पाणीपुरी खाल्ली, स्प्रिंग पोटॅटो खाल्ले आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि शांत वाटतंय. तसं तर आजचं वातावरण नव्हतं, तिथं खूप गर्दी होती. तर तिथून खाल्ल्यानंतर आम्ही मग गेलो, एवढ्याने काही आमचं पोट भरत नाही. नंतर आम्ही हॉटेलला गेलो, म्युझियममध्ये खूप सुंदर तिथं कासव आहेत, खूप सारे पक्षी आणि खूप काही आहे. ते एका लॉंग व्हिडिओ शेअर करते. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये.